मंडळी, आज आपण रव्यामध्ये भरपूर भाज्या घालून नाश्त्यासाठी चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ बनवून घेणार आहोत. मुलं भाज्या खायला कंटाळा करतात किंवा नेहमी डब्याला चपाती भाजी नेऊन सुद्धा कंटाळतात, तेव्हा ह्या पद्धतीने रव्यामध्ये भाज्या घालून पोट भरेल असा पदार्थ डब्याला सुद्धा देऊ शकता. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपण दोन वाटी रवा मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. इथे मी साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता. अर्धी वाटी दही घ्यायचा आहे. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. दहीच्या वाटीमध्ये पाणी घेतल्यामुळे पाणी सफेद दिसतंय. आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. रवा आपल्याला पाणी आणि दहीमध्ये छान भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी ह्यावर झाकण ठेवून दहा मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊयात. गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलाय, तो ॲड केला. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लालसर होईपर्यंत भाजायचा नाहीये. तर साधारण एक ते दीड मिनिट परतल्यानंतर ह्यामध्ये भाज्या ॲड करूयात. अर्धी वाटी बारीक कापलेला गाजर घेऊयात. एक मीडियम साईजची शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे. अर्धी वाटी मक्याचे दाणे घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. फरसबी असेल तर फरसबी सुद्धा बारीक कापून घेऊ शकता. एक चमचा रेड चिली फ्लेक्स घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स नसतील तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेऊ शकता. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता या भाज्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती एक ते दीड मिनिट एवढ्याच परतून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या अजिबात शिजवायच्या नाहीयेत. खाताना ह्या आपल्याला क्रंची लागल्या पाहिजेत, त्यासाठी फक्त एक ते दीड मिनिट एवढ्याच परतून घ्यायच्या. तर दीड मिनिट आपण या भाज्या हाय फ्लेमवरती छान परतून घेतल्यात. आता गॅस बंद करूयात आणि या थंड करून घ्यायच्या आहेत. आपण बाकीची तयारी करेपर्यंत रवा सुद्धा छान भिजला गेलाय आणि मिश्रण घट्ट सुद्धा झालंय. आता यामध्ये थंड करून घेतलेल्या भाज्या ॲड करूयात. भाज्या ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता सगळ्या भाज्या रव्यामध्ये छान एकजीव करून घ्यायच्या. बऱ्याच वेळा मुलं भाज्या खात नाहीत किंवा नेहमी टिफिनला चपाती भाजी खाऊन सुद्धा कंटाळतात, तेव्हा हा पदार्थ नक्की बनवू शकता. चवीला सुद्धा खूप छान लागतो. भाज्या आपण छान मिक्स करून घेतल्यात. आपण ह्याचे पॅनकेक्स बनवून घेणार आहोत, त्यामुळे मिश्रण फ्लफी होण्यासाठी एक पॅकेट इनो ॲड करायचं आहे.
आणि यावर दोन ते तीन चमचे पाणी ॲड करूयात, म्हणजे इनो लगेच ॲक्टिव्ह होईल. इनो संपूर्ण मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेऊयात. इनो आपण सगळ्या मिश्रणात एकजीव करून घेतलाय. आता ह्याचे पॅनकेक तयार करून घ्यायचे आहे. पॅन आपण गॅसवरती ठेवलाय आणि पॅन चांगला गरम सुद्धा झालाय. ह्यावरती तेल ग्रीस करून घेऊयात. आता यावर बॅटर पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ झालं नाही तरीही चालेल, थोडंसं जाडसर असेल तरीही हे व्हेजिटेबल पॅनकेक चांगले भाजले जातात. बॅटर पसरवून झाल्यावर ह्यावरती झाकण ठेवून तीन मिनिटे एका साईडने भाजून घेऊयात. तीन मिनिटांनंतर झाकण काढून वरच्या साईडला तेल लावून घ्यायचं आहे आणि पॅनकेक परतून दुसऱ्या साईडने सुद्धा दोन मिनिटे छान भाजून घ्यायचा. तर आपण हा व्हेजिटेबल पॅनकेक दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेतलाय. आता हा पॅनमधून काढून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा पॅनला तेल पसरवून बॅटर घेऊन छान पसरवून घ्यायचं आणि शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच व्हेजिटेबल पॅनकेक्स तयार करून घेऊयात. तर मी इथे काही पॅनकेक्स तयार करून घेतलेत. खूप छान तयार झालेत. हे मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तुम्ही हे व्हेजिटेबल पॅनकेक्स चटणी किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.